नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. नायब तहसीलदारांना वाळू चोराकडून शिवीगाळ, गुन्हा दाखल. वाळू चोरी पकडण्यासाठी गेलेले नायब तहसीलदारावर वाळू चोरांनी संघटित होऊन शिवीगाळ व धमक्या देऊन वाळूचे वाहने पळून नेण्यात नेल्याची घटना लिमखेडा तालुका मंठा गावातील नदीपात्रात शनिवारी रात्री अकरा वाजता दरम्यान घडली. मंठा तालुक्यातील लिमखेडा गावच्या नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन करून वाहतूक सुरू असल्याच्या माहितीवरून मंठा नायब तहसीलदार कल्याण काळदाते यांनी शनिवारी रात्रीवेळी नदीपात्रातील वाळू वाहतुकीचे ट्रॅक्टर पकडले. मात्र गजानन संपत राठोड, संतोष सूर्यभान मस्के, सुनील राठोड, किशोर राठोड, मनो मनोज जाधव, अमोल राठोड, बिंदू राठोड, अविनाश राठोड सर्व राहणार लिमखेडा यांनी गैरकायद्याची मंडळी जमून नायब तहसीलदारासह पथकाला शिवीगाळ व धमक्या देऊन वाळूचे ट्रॅक्टर पळून नेल्याप्रकरणी कलम तीनशे दोन, कलम एकशे बत्तीस, एकशे एकोणनव्वद, एकशे ब्याण्णव, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, पस्तीस बी एन एस सह कलम तीन व चार गौण खनिज कायदा एकोणीसशे बावन्न नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा तपास सहपोलीस निरीक्षक कैलास भारती हे करणार आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.